नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भाजणीच्या चकल्या अगदी खुसखुशीत होतात हे तर तुम्ही बघितलंच असेल, पण आज मी तुम्हाला मैद्याच्या चकल्या बनवून दाखवणार आहेत. बघू शकता एकदम खुसखुशीत झालेले आहे. तर ते कसं बनवलं हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर एक किलो मैदा घेतलेला आहे मी आणि इकडे सुती कापड घेतलेला आहे. रुमाल घ्या किंवा कसलंही कापड घ्या. तर मैदा व्यवस्थित चाळून घेतलेला आहे आधीच आणि आता या रुमालामध्ये असं आपण घालूया आणि याचं असं मस्त गाठोडं म्हणा किंवा पोटली म्हणा बांधून घेऊया. तर हे अशा पद्धतीने आपल्याला बांधून घ्यायचं आहे. हा मैदा उकडून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणून हा कोरडाच उकडून घ्यायचा. तर हे अशा पद्धतीने बांधून घ्या. आणि कुकरमध्ये मी असा डबा उलटा ठेवलेला आहे पलटी करून आणि त्याच्यावरती गाठ खालच्या साईडला ठेवून हे गाठोडं ठेवून द्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला कुकरच्या पाच सहा शिट्या काढून घ्यायचेत. तर शिट्या झालेल्या आहेत आणि कुकरही आपला गार झालेला आहे. तर काढून बघूया आपण. तर हे अगदी दगडासारखं कडक झालेलं आहे. उघडून दाखवते तुम्हाला. तर हे बघू शकता अशा पद्धतीने त्याचा गोळा तयार होतो, एकदम कडक झालेला आहे. आता हे फोडून घ्या तुम्ही किंवा किसणीने असं किसलं तरी चालेल, फोडून किसलं तरी चालेल किंवा मिक्सरला लावून फिरवलं तरीसुद्धा चालेल, मिक्सरवरती फिरवून बारीक केलं तरीसुद्धा चालेल. तर हे बारीक करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने पीठ तयार होतं त्याचं. आता हे पीठ आपल्याला पुन्हा मै मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे, एकदम बारीक. मैद्याचीच चाळण वापरा, एकदम बारीक असते. तर या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचे आणि हे जे निघालेलं आहे ना हे जाडसर, हे पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं. अजिबात त्याच्यातलं काहीच वाया जात नाही. मिक्सरला फिरवायचं आणि पुन्हा ते चाळून घ्यायचं आणि त्याचं पीठ तयार करायचं. ते बघू शकता अशा पद्धतीने बारीक एकदम झालेलं आहे. तर हे आपलं चकलीसाठी पीठ तयार झालेलं आहे. आता आता याच्यामध्ये टाकायला मी मसाले घेतलेले आहेत, बघू शकता. ओवा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, हळद, तीळ आणि लाल तिखट. तर आपला सगळा मैदा चाळून झालेला आहे. तर ओवा घालते आधी मी, दीड चमचा ओवा घेतलेला आहे, हाताने असा चोळून घेतलेला आहे. जिरं एक चमचा घालते, तीळ आहेत दोन चमचे, हळद एक चमचा, लाल तिखट दोन चमचे घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घाला. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण कोरडंच. व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घ्यायचं, मसाले सगळीकडे लागले पाहिजे तसं. आता मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालू नका, पातळ जर झालं तर याच्यामध्ये मिक्स करायला दुसरं आपण पीठ शिल्लक ठेवलेलं नाही आहे, म्हणून थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्या. ह्याच्या आधी मी शॉर्ट व्हिडिओ याचे टाकलेले आहेत आणि खूपच चाललेले आहेत ते, म्हणून म्हटलं आता लॉंग व्हिडिओ टाका टाकावा. अशा पद्धतीने जास्त घट्ट पण नाही आणि एकदम सैलसर पण नाही, असं मध्यम असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि लगेच हे करायला घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने रोल करायचा आहे याचा आणि चकलीचा साचा घ्यायचा आहे आणि चकलीच्या साच्यामध्ये भरून चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या चकल्या पाडून घेऊ शकता तुम्ही. तर बघू शकता काटेरी मस्त काटे दिसत आहेत चकलीला. बस, तर अशा पद्धतीने चकल्या पाडून घ्या. बस. तोपर्यंत मी तिकडे कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तेलही आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चकली सोडूया. याच्यामध्ये चारच चकल्या बसतात, जास्त नाही बसणार आणि जास्त घालू पण नका. तर एका बाजूने असं तळलेलं कसं समजायचं, असे त्याचे बुडबुडे जे येतात ना, ते बबल्स, ते जरा कमी झाले की पलटी करून घ्यायचं आणि दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायचं. तर बघू शकता त्याचे बुडबुडे कमी झालेले आहेत तेलामधले पाण्याचे, म्हणजे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आणि हे पीठ उकडलेलं असतं त्याच्यामुळे जसं भाजणीच्या चकल्या आपल्याला तळायला वेळ लागतो तशा ह्या चकल्या तळायला वेळ लागत नाही, पटकन तळून होतात. तर बघू शकता झालेले आहेत आपल्या तळून.
अजिबात तेलामध्ये विरघळली नाही, काय नाही. तर मस्त अशा आपल्या खुसखुशीत चकल्या तयार झालेल्या आहेत मंडळी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.